श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. शाकंभरी नवरात्र उत्सव हा पौष महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीपासून सुरू होतो आणि पौष महिन्यातील पौर्णिमेपर्यंत चालतो. आणि या पौष महिन्यातील पौर्णिमेलाच शाकंभरी पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं, कारण शाकंभरी नवरात्रीचा हा शेवटचा दिवस असतो. वर्षभरामध्ये एकूण 4 नवरात्र येत असतात. त्यामध्ये एक नवरात्र ही गुप्त नवरात्र असते. तर 3 नवरात्रींपैकी पहिली नवरात्र आहे ती म्हणजे चैत्र नवरात्र आणि दुसरी नवरात्र आहे ती म्हणजे अश्विन नवरात्र आणि तिसरी नवरात्र आहे ती म्हणजेच शाकंभरी नवरात्र. पण आपण जास्त करून दोनच नवरात्र या साजऱ्या करत असतो. त्यामध्ये चैत्र नवरात्र आणि अश्विन नवरात्र या दोन्ही नवरात्रींमध्ये आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो. पण ज्याप्रमाणे या नवरात्रींमध्ये आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो त्याचप्रमाणे या शाकंभरी नवरात्रीमध्ये सुद्धा आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवाही करायची असते. आपल्यापैकी बरेच जण तर फक्त शारदीय नवरात्र उत्सव हे साजरं करत असतात. शारदीय नवरात्रामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा करत असतात. खरं तर या नवरात्रीमध्ये ज्याप्रमाणे आपण कुलदेवीची सेवा करत असतो त्याचप्रमाणे आपल्याला चैत्र नवरात्रीमध्ये आणि शाकंभरी नवरात्रीमध्ये सुद्धा आपल्या कुलदेवीची सेवाही करायची असते. तर शाकंभरी नवरात्र हे 7 जानेवारीपासून तर 13 जानेवारीपर्यंत असणार आहे. तर या काळामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची कोणती सेवा करायची आहे, कशी करायची आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. मग जरी तुमची कुलदेवी शाकंभरी देवी नसेल आणि तुमच्याकडे शाकंभरी नवरात्र हे जरी साजरे करत नसतील तरीसुद्धा तुम्ही कुलदेवीची सेवा ही कशी करू शकतात, आपल्या कुलदेवीची सेवा आपण या नवरात्रीमध्ये कशी करायची आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि या नवरात्रीमध्ये तुम्ही जी काही देवीची सेवा कराल त्या सेवेमुळे देवी मातेचा कृपाशीर्वाद हा वर्षभर तुमच्यावर कायम राहील. त्यामुळे आपण प्रत्येकाने या शाकंभरी नवरात्रीमध्ये आपल्याला जमेल तशी सेवा आपल्या कुलदेवीची करायची आहे. पौष महिन्यातील पौर्णिमा ही शाकंभरी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते आणि या दिवशी माता शाकंभरीची जयंती साजरी केली जाते. अनेक देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण कुटुंबाची शाकंभरी देवी ही कुलदेवता आहे आणि हिचंच नाव बनशंकरी असं सुद्धा आहे. या बनशंकरीचे विजापुरातील बादामी येथे मंदिर आहे आणि या शाकंभरी नवरात्रीच्या काळामध्ये तिथे फार मोठा रथोत्सव हा असतो. आता ही शाकंभरी देवी कोण आहे तर शाकंभरी देवी ही भाजींची देवी असल्याचं म्हटलं जातं. शाकंभरी देवी ही माता पार्वतीचेच रूप आहे. तिला अनेक नावे आहेत. माता शाकंभरीला देवी वनशंकरी किंवा शताक्षी असं सुद्धा म्हटलं जातं. देवी भागवत महापुराणामध्ये शाकंभरी मातेचे वर्णन देवी दुर्गेचे रूप असे केलेले आहे. या शाकंभरी देवीबाबत दोन आख्यायिका या सांगितल्या जातात. त्यामध्ये पहिली आख्यायिका अशी आहे की पुराणानुसार देवी पार्वतीने प्रभू शंकराला मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. देवीने अन्न आणि पाणी सोडून दिले होते आणि जगण्यासाठी फक्त पालेभाज्यांचे सेवन केले, म्हणूनच तिला शाकंभरी असं नाव पडलं.
तर दुसऱ्या आख्यायिकेनुसार जेव्हा पृथ्वीवर 100 वर्षे पाऊस पडला नाही तेव्हा मानवांचे दुःख पाहून ऋषींनी मातेची प्रार्थना केली. मग शाकंभरीच्या रूपाने मातेने आपल्या शरीरातून जन्माला आलेल्या वनौषधींमधूनच विश्वाचे पालनपोषण केले. अशा प्रकारे देवीने विश्वाचा नाश होण्यापासून वाचवले. त्यामुळे शाकंभरी जयंतीच्या दिवशी फळे, फुले आणि हिरव्या भाज्या दान करण्याचं खूपच महत्त्व आहे. आणि शाकंभरी पौर्णिमेला 64 भाज्यांचा नैवेद्य हा सुद्धा देवी मातेला अर्पण केला जात असतो. शाकंभरी नवरात्रामध्ये जो भक्त देवी मातेची पूजा, ध्यान, जप, आराधना करतो त्याला लवकरच अक्षय फळ प्राप्त होतं. म्हणजेच अशा व्यक्तींच्या घरी कधीही अन्नधान्याची, धनधान्याची कमतरताही भासत नाही. कारण शाकंभरी देवी ही भाज्यांची देवी आहे, अन्नधान्याची देवी आहे, म्हणजेच साक्षात अन्नपूर्णा देवी आहे. शाकंभरी नवरात्रीमध्ये देवीची आराधना करणाऱ्या व्यक्तीला आयुष्यभर कशाचीही कमतरता भासत नाही. शाकंभरी नवरात्रामध्ये देवी मातेची भक्तिभावाने पूजा करणाऱ्या सर्व भक्तांच्या मनोकामना देवी माता पूर्ण करते. तर या शाकंभरी नवरात्रामध्ये 7 जानेवारीपासून तर 13 जानेवारीपर्यंत आपल्याला आपल्या कुलदेवीची कोणती सेवाही करायची आहे. भलेही मग तुमच्याकडे शाकंभरी नवरात्र हे साजरं होत असो किंवा नसो, आणि तसंच तुमच्याकडे घटस्थापनाही या नवरात्रामध्ये होत असो किंवा नसो, कारण आपण मुख्यत्वे करून चैत्र नवरात्र आणि अश्विन नवरात्र हे साजरं करत असतो. आणि आपण ज्या उत्साहाने चैत्र नवरात्र आणि अश्विन नवरात्र हे साजरं करत असतो, या नवरात्रीमध्ये ज्याप्रमाणे आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो तर त्याचप्रमाणे या शाकंभरी नवरात्रामध्ये सुद्धा आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवाही करायची आहे. मग या नवरात्रीमध्ये तुमच्याकडे घटस्थापना असो किंवा नसो, अखंड दिवा हा असो किंवा नसो, तरीसुद्धा आपल्याला सर्वांना या नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्या कुलदेवीचा फोटो, टाक हा तर असतोच. त्यामुळे या शाकंभरी नवरात्रामध्ये आपल्या देवघरामध्ये आपण अखंड दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. 7 जानेवारीपासून तर 13 जानेवारीपर्यंत आपण आपल्या देवघरामध्ये अखंड दीप हा प्रज्वलित करायचा आहे आणि यामध्ये तुम्ही कुठलंही तेल हे घालू शकतात. यामुळे आपल्या कुलदेवीची सेवा ही आपल्याकडनं घडणार आहे. ज्याप्रमाणे शारदीय नवरात्रामध्ये आपण अखंड दीप हा प्रज्वलित करत असतो तर त्याचप्रमाणे या शाकंभरी नवरात्रामध्ये सुद्धा आपल्याला अखंड दीप हा आपल्या घरी लावायचा आहे. आता मग तुम्ही म्हणाल की आमची शाकंभरी देवी ही कुलदेवता नाही, मग तरीसुद्धा आम्ही सेवा करायची का? तर हो, आपण प्रत्येकाने सेवा करायची आहे. आणि जर तुम्हाला अखंड दीप प्रज्वलित करता येत नसेल तर तुम्ही तुमच्या कुलदेवीची सेवा ही या नवरात्रामध्ये कशी करू शकतात? तर या नवरात्रीमध्ये तुम्ही दुर्गा सप्तशतीचा एक पाठ हा जरूर करावा. रोज एक पाठ करणं जर तुम्हाला शक्य नसेल तर 7 तारखेपासून दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे एक एक दोन दोन अध्याय हे तुम्हाला रोज पठण करायचे आहे. आणि शाकंभरी पौर्णिमेपर्यंत तुम्हाला ज्याप्रमाणे शक्य होईल त्याप्रमाणे रोज 2-2 3-3 अध्याय पठण करून शाकंभरी पौर्णिमेपर्यंत या ग्रंथाचा एक पाठ हा पूर्ण करायचा आहे. आणि या नवरात्रीमध्ये जर तुम्हाला रोज एक पाठ करणं शक्य असेल तर त्याप्रमाणे सुद्धा तुम्ही पाठ करू शकता. फक्त या नवरात्रीमध्ये आपल्याला ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्रामध्ये आपल्या घरामध्ये मांसाहार हा करत नाही त्याचप्रमाणे हा नियमसुद्धा आता पाळायचा आहे. या नवरात्रीमध्ये सुद्धा आपण मांसाहार हा कडकडीत वर्ज्य करायचा आहे. या शाकंभरी नवरात्रामध्ये तुम्हाला 1, 3, 5 ज्याप्रमाणे दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पाठ करणं शक्य होत असेल त्याप्रमाणे तुम्ही नक्की करा. आणि जर तुम्हाला घरी पाठ करणं शक्य होत नसेल तर स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये जाऊन तिथे जर तुम्हाला पाठ करणं शक्य होत असेल तर तिथे सुद्धा तुम्ही दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ करू शकतात. शाकंभरी नवरात्रानिमित्त स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये सुद्धा दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ होत असतो आणि या सेवेमध्ये सुद्धा तुम्ही सहभागी होऊ शकतात. आणि या सामूहिक सेवेमध्ये जर तुम्ही सहभागी व्हाल तर याचे फळ हे तुम्हाला अनंतपटीने मिळेल. त्यामुळे तुम्हाला घरी पाठ करणं शक्य नसेल तर तुम्ही केंद्रामध्ये जाऊन पाठ करू शकतात आणि केंद्रात जाऊन पाठ करणं शक्य नसेल तर घरीही तुम्ही पाठ नक्की करा. आणि जर तुम्हाला दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा एकही पाठ करणं शक्य नसेल तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्राचं नक्की पठण करा. या सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण केल्यामुळे तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं पुण्यफळ हे मिळत असतं. त्यामुळे ज्यांना खरंच दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ करणं शक्य नाही तर त्यांनी सिद्धकुंजिका या स्तोत्राचं पठण करायचं आहे. आणि या स्तोत्राचं सुद्धा रोज 11 वेळा पठण करायचं आहे. आणि जर 11 वेळा तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा याप्रमाणे तुम्ही या सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण जरूर करायचं आहे. त्याचप्रमाणे नवार्णव मंत्राची सुद्धा एक माळ जप आपल्याला रोज करायचा आहे. भलेही आपली कुलदेवी ही कुठली असो पण तरीसुद्धा आपल्याला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. आणि नवार्णव मंत्र असा आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. तर या नवार्णव मंत्राची आपल्याला एक माळ जप हा रोज करायचा आहे. 7 तारखेपासून सुरुवात करून तर 13 जानेवारीपर्यंत आपल्याला या नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवीचा फोटो टाक हा असतो, तर त्या आपल्या कुलदेवीच्या फोटोवर किंवा टाकावर आपल्याला कुंकुमार्चनची सेवाही करायची आहे. तर आता आपल्याला आपल्या कुलदेवीचा फोटो टाक हा या नवरात्रीमध्ये हलवायचा आहे का? तर या शाकंभरी नवरात्रामध्ये आपल्यापैकी बऱ्याच जणांकडे कुठलीही घटस्थापना ही नसते. त्यामुळे जर आपल्याकडे घटस्थापना हीच नसेल तर आपण आपल्या कुलदेवीचा फोटो टाक हा उचलून त्यावर कुंकुमार्चनची सेवाही करू शकतो. त्याचप्रमाणे तुम्ही श्रीयंत्रावर सुद्धा कुंकुमार्चन हे करू शकतात. या नवरात्रीमध्ये अगदी दररोज न चुकता कुलदेवीच्या फोटोवर किंवा टाकावर किंवा श्रीयंत्रावर तुम्ही कुंकुमार्चनची सेवाही करायची आहे. आणि कुंकुमार्चनची सेवा करत असताना श्रीसुक्ताचं तुम्हाला 16 वेळा पठण करायचं आहे. आणि जर तुम्हाला 16 वेळा पठण करणं शक्य होत नसेल तर तुम्ही 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा किंवा 11 वेळा श्रीसुक्ताचं पठण करून कुंकुमार्चन हे करायचं आहे. खरं तर 16 वेळाचं श्रीसुक्ताचं पठण करून कुंकुमार्चनची सेवाही करायची असते, पण जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही एक वेळासुद्धा श्रीसुक्ताचं पठण करून कुंकुमार्चनची सेवाही कुलदेवीच्या फोटोवर, टाकावर किंवा श्रीयंत्रावर करू शकतात. आणि या सगळ्या सेवा आपल्याला आपल्या देवघरासमोर बसून करायच्या आहेत आणि दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही कुलदेवीची सेवाही करू शकतात. दिवसभरामध्ये तुम्हाला जसा वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तुम्ही आपल्या कुलदेवीची सेवाही केव्हाही करू शकतात. तर या पद्धतीने शाकंभरी नवरात्रामध्ये जरी आपल्याकडे घटस्थापना होत नसेल तरीसुद्धा अशी आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याला सर्वांना जरूर करायची आहे. ज्या घरामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा ही होत असते त्या घरामध्ये कुठल्याही अडचणी या राहत नाही आणि या शाकंभरी नवरात्रानिमित्त आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करण्याची संधीही मिळालेली आहे. त्यामुळे ही संधी आपल्याला सोडायची नाहीये. सांगितलेल्या या सगळ्या सेवांपैकी तुम्हाला जी सेवा करणं शक्य होत असेल ती सेवा तुम्ही या शाकंभरी नवरात्रामध्ये नक्की करा. आणि ज्यांच्याकडे त्यांच्या कुलदेवीचा टाक, फोटो किंवा श्रीयंत्रसुद्धा नसेल तर त्यांनी आपल्या देवघरामध्ये असलेल्या अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर कुंकुमार्चनची सेवा केली तरीसुद्धा चालेल. कारण शाकंभरी देवी ही दुसरी तिसरी कोणीही नसून अन्नपूर्णा माताच आहे, अन्नधान्याची देवी आहे. शाकंभरी नवरात्रामध्ये आपण केलेल्या या सेवेमुळे आपल्याला आयुष्यभर अन्नधान्याची कमतरताही कधीच भासणार नाही. आपण केलेल्या या सेवेमुळे आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या अडचणी, संकट, दुःख, दारिद्र्य यासारख्या सगळ्या समस्या आपल्या दूर होत असतात. म्हणून आपण प्रत्येकाने या शाकंभरी नवरात्रानिमित्त आपल्या कुलदेवीची सेवाही नक्की करायची आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.